नाही, असं आहे की कोणी काय वक्तव्य करावं हा त्यांचा वैयक्तिक विचार असतो. राष्ट्र आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी त्या संबंधित आमदार साहेबांना समज दिलेली आहे. त्यांनी धर्मसभेमधून जे वक्तव्य केलं की मुस्लिमांकडून काही घेऊ नका, तर आज क्रॉफर्ड मार्केट मुंबईमध्ये दिवाळीच्या पर्वावर अख्खी दुकानं मुस्लिम बांधवांची आहेत आणि घेणारा सगळा आपला हिंदू बांधव आहे. त्याच्यामुळे सुरुवात त्यांनी मुंबईपासून करावी, नंतर महाराष्ट्रात जावं. पण तुर्तास तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा ही शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा असल्यामुळे त्यांनी मांडलेले विचार हे त्यांचे वैयक्तिक विचार आहेत, पक्षाचा त्याशी काही संबंध नसल्याचं खुद्द अजितदादांनी सांगितलं आहे. त्यामुळे या विषयावर मला अधिक बोलायचं नाही. भगवी टोपी घालून मुस्लिमांच्या विरुद्धही वक्तव्य करता येऊ शकतं, पण भगवी टोपी घालून इथं अजान पण म्हटल्या गेली गुरुकुंज मोझरीमध्ये, भगवी टोपी घालून ख्रिश्चन धर्मियांची ख्रिस्ती प्रार्थना पण म्हटल्या गेली आणि भगवी टोपी घालून बुद्ध धम्माची बुद्ध वंदना पण म्हटल्या गेली. मी त्यांना माझे मित्र म्हणून पुढच्या एकोणसाठाव्या पुण्यस्मरण सोहळ्याला त्यांना निमंत्रित करेल की तुम्ही या स्टेजवरून बोलल्यापेक्षा एकदा मोझरीच्या गुरुकुंजाच्या स्टेजवर बोलावं, यावं आणि सामुदायिक प्रार्थनेमध्ये काय आपल्याला शिकायला मिळतं ते इथून राष्ट्रसंतांचा विचार शिकावा. निश्चितच भगव्या टोपीचा खरा उपयोग कशा करता आहे ते तुमच्या लक्षात येणार.